मी प्रगती समाधान गायकवाड, इयत्ता तिसरी. विविध प्रकारच्या बियांचा संग्रह मी केलेला आहे. ह्या एकूण चौसष्ट बिया आहे. त्यांची नावे मी तुम्हाला सांगते. हे आहे गोकर्ण, चवळी, तीळ, खजूर, मेथी, कुळीथ, चुचुके, मक्का, शे शेपा, मोहरी, वटाणे, कलडी, चक्की, मिरची, शेंगदाणे, संत्री, भेंडी, धने, रामफळ, पेरू, ज्वारी, मंजुळा, शेवगा, सीताफळ, कारलं, गहू, चिक्कू, जिरे, टरबूज, हरभरे, बाजरी, सूर्यफूल, चक्की, बो बोरं, तुरी, पालक भाजीचे बी. क कसा वाटला माझा संग्रह? छानच आहे ना? लाय लाईक करा ना मग.